नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
तर पुढच्या साईडला क्रॉसपट्टीला आपल्याला काही टक्स नसते तरीसुद्धा आपण अडीच इंचच.
हे तर आज मी तुम्हाला सर्वात मोठं कारण, सर्वात मोठी होणारी चूक तुमची निदर्शनास आणून देणार आहे व्हिडिओमधून. तर ती सर्वात चूक कोणती असते ब्लाऊज स्टिचिंग करताना, ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. आणि सर्वात महत्त्वाची कळकळीची विनंती आहे की जितक्या तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. हाच काय सर्व व्हिडिओ माझे जेवढे जेवढे तुम्ही बघत आला असाल ते ते व्हिडिओ तुम्ही शेअर करत जा. म्हणजे काय होणार आहे की तुमच्या बरोबरीने तुमचे जे कोणी जवळचे असतील त्यांनासुद्धा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. जे जे मी व्हिडिओ तुम्हाला टाकत आहे आणि आपले सगळे व्हिडिओ क्वेरीजचे असतात, जे की तुम्हाला पडलेले प्रश्न, तुमच्या होणाऱ्या चुका, त्याच्यावर मी उत्तरं दिलेली असतात, व्हिडिओ करून बनवून टाकलेला असतो. म्हणून मी सांगत असते की जितक्या जितकं शक्य होईल तेवढं तुम्ही शेअर करा. भले तुम्ही दोन तीन जणांना करा, दहा जणांना करा, पाच जणांना करा, पण शेअर करा व्हिडिओ. आणि शेअर करून आपल्या व्हिडिओला भरपूर उंचीवर न्या, हीच माझी विनंती आहे. कारण तुम्ही शेअर केल्याने भरपूर जणांना फायदा होणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला हे व्हिडिओ असे कुणीही दाखवत नाही, ते मी आपल्या चॅनलवर टाकत असते आणि डेली व्हिडिओ असतो आपला. तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, लाईक द्यायचे आणि शेअर करायचे. आणि शिवाय तुम्हाला पडलेल्या अडचणी तुम्ही कमेंटमध्ये मला विचारायच्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर ते पण कमेंटमधून सांगा आणि आवडला नाही तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. शक्यतो मला निगेटिव्ह कमेंट्स येतच नाहीत, पण तरीसुद्धा तुम्हाला जर काय आवडलं नसेल किंवा काय चुकी झाली असेल माझी तर तीसुद्धा मला कमेंटमधून सांगू शकता तुम्ही. कारण शेवटी मी पण माणूस आहे, माझी पण चुकी होते, मी मान्य करायला तयार आहे. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये काय महत्त्वाची चुकी होते ती आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि फक्त हिंट देते की या व्हिडिओमध्ये तुम्हाला फिटिंग करते वेळी तुमची फिटिंगची टीप तिरकी का जाते याचं सर्वात मोठं लपलेलं कारण आपल्याच हातात असते, आपल्याच हाताने चुकी झालेली असते, ती सुधारण्याची मी तुम्हाला यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. परत तुमची ही अशी चूक कधीच होणार नाही, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जितकं होईल तेवढं शेअर करा.
आज मी तुम्हाला फिटिंगमध्ये तिरकी टीप जाण्याचं सर्वात मोठं कारण सांगणार आहे. तर बाही जोडून घेते तोपर्यंत, कारण मग बाही जोडत जोडत मी तुम्हाला सांगते काय होतं आपली मिस्टेक ते. जेव्हा आपण क्रॉसपट्टी कटिंग करत असतो तेव्हा बघा अडीच इंच मार्जिन दिलेलं असतं, शिलाई मार्जिन आपण कमरेचा चौथा भाग प्लस अडीच इंच असं शिलाई मार्जिन दिलेलं असतं आणि बॅक साईडला आपण एक इंच एक्स्ट्रा दिलेलं असतं, बरोबर? म्हणजे दीड इंच शिलाई मार्जिन आणि एक इंच टक्ससाठी अशा अडीच इंच बॅक साईडला असतात. तर पुढच्या साईडला क्रॉसपट्टीला आपल्याला काही टक्स नसते तरीसुद्धा आपण अडीच इंचच मार्जिन देत असतो. तर ते अडीच इंच मार्जिन तसंच्या तसं आपण इथे एकावर एक बाही जोडून झाल्यावर आता जे मी टीप टाकते तर एकावर एक ब्लाऊज ठेवून आपण अशी टीप टाकत असतो. इथंच तर खरी सर्वात मोठी चूक होते आपली. बघा मी आता पाठीमागचा भाग मध्यावर घेतला आणि त्याच्या पुढे पुढचा भाग जोडायचा असतो तर आपला या साईडने आपण एकावर एक सरळ ठेवून जोडतो, त्यामुळे काय होतं मग तो पुढचा भाग आपला एक्स्ट्रा एक इंच होऊन जातो, ते आपल्या लक्षातच येत नाही. तर तसं न करता काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. त्या अगोदर ही टीप जी आपण टाकून मी तुम्हाला दाखवली ती उसवून घेते अगोदर आणि मग तुम्हाला काय प्रॉब्लेम असतो ते सांगते. हे कोणी तुम्हाला आत्तापर्यंत कोणत्याही व्हिडिओमध्ये दाखवलं नसेल कोणत्याही चॅनेलवर, तर ते मी तुम्हाला आज दाखवते. बघा पाठीमागचा भाग आपला हा मध्य आहे, तर इथे मी रेग ओढून घेते खडूची, म्हणजे दिसेल तुम्हाला. तर तिथून पुढे आपल्याला ही जी आयपट्टी आहे ती पुढं सोडून मग पुढचा भाग घ्यायचा आहे जो लावून व्यवस्थित मध्यावर, आणि मग या साईडला जिथपर्यंत पाठीचा भाग बसलेला आहे तिथंच आपल्याला ही टीप टाकून घ्यायची असते. तर तसं न करता आपण डायरेक्ट टोकाला टोक किंवा काठाला काठ लावून टीप मारतो, त्यामुळे मग पुढचा भाग एक इंच एक्स्ट्रा होतो आणि त्यामुळे खरं तर आपली ही टीप सरळ न जाता तिरकी जात असते. हे कोणाच्या लक्षात येत नाही आणि मग आपण त्याच्या पुढे फिटिंगच्या टिपा देत राहतो आणि मग बरोबर कमरेच्या साईडला एक इंच एक्स्ट्रा असल्यामुळे आपली टीप अशी तिरकी जाते. तर हे सर्वात मोठं कारण आहे. आता मगाशी मी बोलत होते त्यामुळे काय लक्ष गेलं नसेल तुमचं. तर आता हा दुसऱ्या बाजूचा पार्ट आहे तो मी जोडताना तुम्ही नीट लक्षपूर्वक बघा, कारण मगाशी आता तुम्ही ऐकून घेतले तर आता बघा नेमकं मी काय करते आणि कुठं आपली चूक होते ती. मी काहीही बोलत नाही, फक्त मी पॉईंट टू पॉईंट तुम्हाला सांगते काय झालं कसं झालं ते.
तर इथे बाही जोडून घेऊयात अगोदर आणि मग परत एकदा मी तुम्हाला रिपीट दाखवते या बाजूचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसं असतं, दोन वेळा केलं की बरोबर लक्षात येतं. आता साधारण आपण अशी टीप मारून घेत असतो तर ती सरळच न मारता अगोदर मुंड्यापर्यंत व्यवस्थित घेऊया. आता इथून खाली खरं तर मिस्टेक होत असते. हा जो मध्य आलेला आहे पाठीचा तिथे बरोबर आता हुकची पट्टी आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि त्याच्या पुढे जेवढं पण एक्स्ट्रा उरणार आहे आपलं पाठीमागच्या भागाच्या पुढे, त्याच्या पुढचं आपल्याला कट करून टाकायचं आहे. त्यामुळे अगोदर बॅक साईडच्या बरोबरीने टीप मारून घ्यायची. आता मी उलटं करून दाखवते बघा, बरोबर एक इंच क्रॉसपट्टीच्या इथे एक्स्ट्रा आले, ते आपण कट करायला विसरतो किंवा लक्षात येत नाही, त्यामुळे आपली ही टीप तिरकी जात असते. तर मला वाटतंय आत्तापर्यंतच्या बहुतेक जणांना हा प्रश्न पडलेला असतो किंवा त्यांची ही मिस्टेक होते, त्याचं उत्तर मी आज तुम्हाला व्हिडिओमधून सविस्तर दिलेलं आहे. तर यापुढे आता तुम्ही जे जे कुणी हा व्हिडिओ बघणार आहात त्यांची मिस्टेक अजिबात होणार नाही, फिटिंगची टीप तिरकी जाणार नाही, सगळ्यांना आता समजलेलं असेल. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जोडते वेळी काळजी घ्या, म्हणजे तुमची टीप फिटिंगची सरळ येणार आहे. तर हा जुना ब्लाऊज मापाचा आहे, तो तो थोडा लूज होतोय कस्टमरला, त्यामुळे अगोदर मी एक त्याला टीप मारून घेणार आहे पाव इंचाची, आणि मग त्यानंतर या मापावर आपल्याला फायनली फिटिंग करायचं आहे. तर फिटिंगचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे पेजवर आपल्या, काल परवाच केलेला आहे. तर यामध्ये पुढे जर मी फिटिंग दाखवली तुम्हाला तर मला कॉपीराईट येईल डबल व्हिडिओ पडल्यामुळं, तर मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही आहे, तर फक्त दाखवते. असा या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज लावून घ्यायचा आहे जुन्या ब्लाऊजला आणि फिटिंग करायची आहे. तर त्यासाठी पुढचा व्हिडिओ मी दाखवू शकत नाही, त्यापुढे तुम्ही फिटिंग तो व्हिडिओ बघून करू शकता. तर यामधला तुम्हाला ही जी मी माहिती दिली टीप तिरकी जाण्याची, ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि शक्य होईल तेवढा शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम नाहीसा होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओ.